वामनांनी मला देहांत प्रायश्चित्त दिलं. रुक्मिणी, माझा शेवटचा दिवस आहे, मी आज जाणार देहांत प्रायश्चित्त, इंद्रायणीच्या डोहामध्ये मी उडी मारणार. रुक्मिणी म्हणते, स्वामी अहो तुम्ही जर जिवंत राहू शकत नाही तर मी कशी राहणार, मी कशी राहणार? मुलं तुमचेच नाही, या मुलं माझे बी आहे आणि मला बी तेवढा त्याग करावा लागेल. तुम्ही नाही तर मी या विश्वात जगणार नाही. दोघांना जेव्हा पण निर्माण केला, विठ्ठल पंत म्हणतात, रुक्मिणी अगं तू बी गेली आणि मी बी गेलो तर या लेकरांचा वाली कोण? पा काय टाइम आणला. आज माऊलीच्या दिंडीत आळंदीत जाऊन पा तुम्ही, काय सांगावं तुम्हाला. अरे दिल्लीचा एक म्हातारा सत्तर वर्षाचा जेव्हा नंग्या पायानं पायी चालला होता ना, पाच दिवस कोणाला कळलं नाही त्या म्हाताऱ्याबद्दल. पण पाच दिवसाच्या बाद कधी कधी सांगावं लागते, माऊली कोण आहे? श्रीमंताला लाजवेल, ज्ञानियाला लाजवेल, राजाला लाजवेल, भिकाऱ्याला लाजवेल, अनाथाला लाजवेल. माऊली साधी नाही आहे. सत्तर वर्षाचा म्हातारा जेव्हा दिंडीत चालला ना, पाच दिवस कोण त्याला ओळखला नाही, पण पाच दिवसाच्या बाद त्या म्हाताऱ्यानं पाच पंक्ता दिल्या. किती पंक्ता? किती लोक येले? सात लाख लोकांना इच्छा भोजन. पाच हजार लोकांची पंगत जर दिली ना तर वर्षभर जाग्यावर येत नाही माणूस. सात लाख लोकांना त्या म्हाताऱ्याने इच्छा भोजन दिलं. आणि म्हातारा जेव्हा सत्तर वर्षाचा पायी चालत होता तर संध्याकाळी लोकांचे पाय चपत होता. एवढ्या पंक्ता दिल्यानंतर मग लोक जमा झाले, पत्रकार कोणाच्या जवळ? म्हाताऱ्याच्या जवळ. आप्पाजी कुठून आला तुम्ही, काय करता तुम्ही, एवढी संपत्ती कशी काय? तुम्ही सात लाख लोकांना पाच पंक्ता इच्छा भोजनाच्या दिल्या. म्हाताऱ्यानं उत्तर काय दिलं माहित आहे का? तुम्ही मला विचारू नये, मी तुम्हाला सांगू नये. अहो तरी परिचय द्या हो. तेव्हा म्हातारा बा काय म्हणते? म्हातारा म्हणते, मी मूळचा पुण्याचाच होय, पण माझं कालांतराने माऊलीच्या कृपा प्रसादानं जीवन चरित्र बदललं. मी सत्तावन्न फॅक्टरीचा मालक आहो. किती फॅक्टरीचा? एक फॅक्टरी बावन्न एकराची आहे. किती एकराची? मग विचार करा, बावन्न एकराची एक फॅक्टरी. आपला जर दहा बारा एकर सात बारा वाढला तर कॉलनीतून माणूस असा चालते. काय चालते? हा. किती एकरची फॅक्टरी? बावन्न एकरची. आणि एवढ्या फॅक्टरी आहेत, त्याच्यात काय रिकाम्या आहेत का त्या? काही ट्रक, काही मशीना, काही कारागीर, काही मजूर त्याच्यात बसलेला आहे. मला बी माहित नाही माझी संपत्ती किती आहे आणि मला माहित नाही माझं इन्कम किती आहे. मग एवढी संपत्ती असताना तुम्ही ज्ञानोबाराच्या दिंडीमध्ये नंग्या पायानं का चालले? पाया चप्पल नव्हती. तुम्ही वारकऱ्यांचे पाय का चपता? त्या म्हाताऱ्यानं पा किती सुंदर उत्तर दिलं. म्हातारा काय म्हणते, मला असं वाटलं होतं जीवनामध्ये खूप श्रीमंती कमावली म्हणजे मला सुख प्राप्त होणार. कधी कधी असं वाटलं मी मेल्यावर मला स्वर्ग मिळणार, पण आज मला जिवंतपणे कळते ना धनामध्ये स्वर्ग ना मेल्यावर स्वर्ग. पण जेव्हा माऊलीच्या दिंडीत चाललो ना, सात लाख लोक एका झेंड्याच्या खाली चालतात, हा जिवंतपणे स्वर्ग. विठ्ठल विठ्ठल.
इथं परिवारात पाचच आहेत, आपल्याला आवरता ये. इथं परिवारात पाचच आहेत, आपल्याला आवरता येत नाही. काय ज्ञानोबाराय आहे, सात लाख लोक एका झेंड्याच्या खाली चालतात. आणि त्या माऊलीच्या जीवनातला आज प्रसंग पा काय आहे. रुक्मिणी म्हणते मीही तुमच्या सोबत देहत्याग करणार. विठ्ठल पंत म्हणतात अगं मग उद्या जेव्हा लेकरं पाहतील आई कुठे गेली, बाबा कुठे गेले, कसं होणार? रुक्मिणी म्हणतात नाही, मुलांचं जीवन जर चांगलं जात असेल ना स्वामी, तुम्ही जर या जीवनात नाही तर मी इथं थांबणार. अशी बाईबी पाहायला मिळणार नाही बरं. कारण देहांत प्रायश्चित्त का स्वीकारतात विठ्ठल पंत? विवाह झाल्यानंतर संन्यास घेतला. काय झाला? आणि बारा वर्ष विद्या ग्रहण केली. लग्न झाल्या हारच फक्त गळ्यात टाकून गेले, पण नवरा कुठे गेला रुक्मिणीला काहीच माहीत नाही. पण बारा वर्ष तिनं महादेवाची पूजा केली आणि बारा वर्ष तिनं एका पिंपळाच्या झाडाला, वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारली, वाट पाहत राहिली. मायबाप म्हणत होते दुसरं लग्न करून देतो, गेला असेल कुकडे. नाही नाही म्हणे, एक दिवस माझा स्वामी परत येणार, अशी बाईबी या जीवनात सापडणार. आणि बारा वर्षाच्या बाद विठ्ठल पंत भेटले आणि हे चार भावंड आले. आज देहांत प्रायश्चित्त स्वीकारायचा आहे. जेव्हा निघण्याचा टाइम झाला ना, रात्रीचे बारा वाजून गेलेल्या आहेत, ज्ञानोबा झोपले, सोपान झोपलेले आहेत, मुक्ताबाई झोपलेली आहे. पाच वर्षाची मुक्ताई, नऊ वर्षाचा.